तर हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आहे मंडे आणि आपल्या कॉर्पोरेट एम्प्लॉईमधला सगळ्यात अनहॅपी दिवस म्हणजे मंडे, कारण सुट्टी, संडे सुट्टीनंतर आपल्याला जावं लागतं मंडेला ऑफिसला. तर जाऊ द्या, ऑफिसला तर जावं लागणार आहे, पण आता आपल्याला करायचं आहे workout. आपण उठलोय, आता वाजलेत साडेसहा. तर आता आपण चालू करणार आहे workout. तर आज आपण घेणार आहे चेस्ट आणि ट्रायसेप. तर चला मग चालू करूया.
तर मित्रांनो, आज आपण घेणार आहोत चेस्ट आणि triceps चा workout. आज आपल्या फिटनेस सिरीजला चोवीस दिवस कंप्लीट होत आहेत आणि चोवीस दिवसामध्ये जवळजवळ आपण अडीच ते तीन किलोपर्यंत वजन कमी केलेलं आहे. आपली डाईट आणि fat loss खूप चांगल्यारीत्या चालू आहे आणि आपण तेच कंटिन्यू करणार आहे आणखीन एक पुढचा पंधरा ते वीस दिवस. पंधरा ते वीस दिवसानंतर आपण आपला fat loss किती होणार आहे पाहणार आहे आणि त्याच्यानंतर आपण परत एकदा डाईटमध्ये थोडासा सुधार करणार आहे, कारण पुढच्या पंधरा ते वीस दिवसात आणखीन आपलं fat loss जर क क झाला नाही तर आपल्याला डाईटमध्ये थोडासा आणखीन चेंज करावा लागणार आहे. त्यानुसार आपण जात आहे. तर मित्रांनो, मला खूप वाईट वाटतं की लोकांमध्ये आजसुद्धा फिटनेस किंवा workout किंवा gym बद्दल खूप चुकीची संकल्पना मनामध्ये आहे, त्यांना त्याबद्दल जास्त माहीत नाही आहे. तर मी त्यांच्यासाठी थोडक्यात थोडंसं तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. workout करणे म्हणजे फक्त शरीर घडवणे असे नसते, ते आपल्याला शिस्त आणि संयम शिकवते. workout आपल्याला जीवनाच्या ताणतणावापासून सुटका देते. तुम्ही रागवलेले असेल, दुःखी असेल किंवा निराश असेल, तुम्ही एकदा gym मध्ये किंवा तुम्ही workout करायला चालू केलं ना, तुम्ही सगळं विसरून जाता आणि तुमचं टेन्शन सगळं गायब होतं.
तर हे गाईज, workout झाला, आता रेडी झालोय ऑफिसला जाण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवतो मी आफ्टर workout ची मील काय करतोय. तर गाईज, आफ्टर workout मध्ये मिल्कसोबत म्हणजे दुधासोबत प्रोटीन घेतोय, वे प्रोटीन. याच्यातून आपल्याला पंचवीस ग्रॅमपर्यंत प्रोटीन भेटून जाईल. तर चला मग पिऊन घेतो प्रोटीन शेक. तर प्रोटीन शेक पिला. आता मी तुम्हाला दाखवतो मी दुपारच्या जेवणामध्ये काय खाणार आहे. तर आजचा हा आपला दुपारचा मील आहे. हे स्प्राऊट आहे, हळद मीठ टाकून तो आणि थोडंसं बॉईल करून घेतलं आहे आणि सलाड आणि त्यासोबत दही. हे आपली आजची दुपारची मील आहे, healthy meal, प्रोटीन आणि हाय फायबर रिच. मग चला तर मित्रांनो, नाश्ता झालाय, आता डब्बा घेतो, जातो ऑफिसला. भेटूया संध्याकाळी. तर हे गाईज, ऑफिसवरून घरी आलो, साडेसहा पावणे सात वाजल्या होत्या. फ्रेश बीच झालो, आता वाजले सात. तर आल्या आल्या म्हटलं एक प्रोटीनचा एक इंटेक घ्यावा, कारण आज होतं मंडे आणि आज होतं श्रावण सोमवार. तर त्याच्यामुळे मला काय अंडी वगैरे काही खाता आली नाहीये, त्यामुळे मला आज प्रोटीनचा इंटेक व्यवस्थित कंप्लीट झालेला नाहीये. तर म्हणून ठरवलं की आलेले नाश्त्याला एक प्रोटीनचा शेक घेऊया. हा शेक रेडी केलाय, याच्यात एक वे स्कूप आहे आणि मिल्क अडीचशे एम एल. तर या प्रोटीन शेक मधून मला चोवीस ते पंचवीस ग्रॅम प्रोटीन भेटून जाईल. तर चला मग भेटूया संध्याकाळच्या डिनरला.
तर हे गाईज, आत्ता करतोय संध्याकाळचं जेवण. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय खातोय.
तर हे आहे आजचं आपलं संध्याकाळचं जेवण. या आळूच्या वड्या आहेत, डाळ आहे, व्हाईट राईस आणि ह्या प्रसादासाठी केलेली शेवयाची खीर आहे. आपल्याला जास्त खायचं नाहीये गोड, म्हणून आपण थोडंसं प्रसादाचं घेतलेलं आहे. आज आहे श्रावण सोमवार, तर मिसेसचा असतो उपवास, त्यामुळं आज काय अंडी वगैरे काही खाल्लेलं नाही आहेत. तर हा जो आजचं जेवण आहे हेच आपण करणार आहे. तर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि माझे व्हिडिओ तुम्हाला डेली पाहायला आवडतील तर माझ्या व्हिडिओ माझ्या व्हिडिओजना लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजना जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.